नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण यापूर्वी देखील BMCच्या मित्रांनो फर्स्ट अटेम्प्ट सर्टिफिकेट संदर्भात एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये मित्रांनो आपण तो सर्टिफिकेट कसा भरायचा आहे याबाबतची आपण थोडक्यामध्ये माहिती त्यामध्ये सांगितली होती. पण बऱ्याच विद्यार्थी त्या व्हिडिओमध्ये त्यांना कन्फ्युजन होते, अनेक प्रकारचे चुका विद्यार्थी करत आहेत. त्यामुळे मित्रांनो आपण हा दुसरा व्हिडिओ बनवत आहोत, ज्यामध्ये मित्रांनो आपण संपूर्ण काही चुका ज्या की तुम्हाला करावयाच्या नाही आहेत आणि या फॉर्मचं महत्त्व काय आहे आणि हा फॉर्म तुम्हाला कुठून मिळेल, कसा डाउनलोड करता येईल या संदर्भाची आपण संपूर्ण काही माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी BMCचा अर्ज केला आहे त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि जे अर्ज करू इच्छित आहे, ज्यांच्या मनामध्ये फर्स्ट अटेम्प्ट सर्टिफिकेट संदर्भात काही शंका आहेत, या दोन्हींसाठी हा मित्रांनो व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यामुळे खूप काळजीपूर्वक आणि मित्रांनो शेवटपर्यंत पहा.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2024 मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले TCS pattern आधारित मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट प्लस मित्रांनो तुम्ही नोट्स किंवा ई बुक जर अजूनही मिळत असाल मित्रांनो, लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळून घ्या, ज्याची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला संपूर्ण काही A to Z TCS pattern आधारित अभ्यासक्रम मिळणार आहे, ज्यामध्ये सामान्य अध्ययन, इंग्रजी व्याकरण, मराठी ग्रॅमर आणि बुद्धिमत्ता चाचणी या सर्व विषयाची मित्रांनो तुमची परिपूर्ण एकूण 200 गुणांची मित्रांनो तयारी होऊन जाणारी असेल. ज्यामध्ये मित्रांनो TCSच्या आपण अतिसंभाव्य प्रश्नांचा समावेश केलेला आहे, जे की प्रिव्हियस TCS जेवढ्या एक्झाम घेतली आहे त्यामधले आपण सर्व प्रश्नांचा यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. आणि त्यासोबतच महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील जी BMCचा अभ्यासक्रम आहे, BMC related संपूर्ण माहिती देखील आपण त्यामध्ये कव्हर केली आहे. त्यासोबतच कमी वेळेत संपूर्ण काय मित्रांनो तयारी त्याद्वारे तुमची होऊन जाणारी असेल. PYQ प्रश्नांचा देखील आपण त्यामध्ये समाविष्ट केलेला आहे, ज्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा तुम्ही नोट्स मिळवून असाल तर लगेच व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या. सर्व काही मित्रांनो तुम्हाला सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेच 5 मिनिटाच्या तुम्हाला व्हॉट्सअपवरती मित्रांनो ते मिळणार असेल. आणि याची प्राईस देखील मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे की अगदी अफोर्डेबल आहे प्रति विद्यार्थी. मित्रांनो याचा जो आहे तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं मित्रांनो तुम्हाला एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज पडणार नाही किंवा मित्रांनो तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज पडणारी नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थी अजूनही मिळत असेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या.
मित्रांनो, जेव्हापासून BMCची जाहिरात प्रसिद्ध झाली तेव्हापासून मित्रांनो BMCच्या जे कार्यकारी सहाय्यक पदाच्या मित्रांनो पात्रतेसंदर्भात अनेक उमेदवार व अनेक संघटना मित्रांनो या संदर्भात नाराजगी व्यक्त केली आहे.
मित्रांनो
कारण का त्यांनी जी काही अट दिलेली आहे प्रथम प्रयत्नामध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, त्या अटीबद्दल अनेक मित्रांनो उमेदवार जे की नाराजगी व्यक्त केली आहे. तसेच अनेक उमेदवारांनी व नेत्यांनी मित्रांनो BMCला निवेदन देखील दिलेलं आहे की ही अट जी आहे ती रद्द करावी आणि यावर सध्याला मित्रांनो प्रक्रिया जी आहे ती चालू आहे. तरी पण अनेक विद्यार्थी जे आहेत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत आहेत, तर काही हरकत नाही. ज्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले त्यांच्या देखील अर्जांना कुठेही काही धक्का लागणारा नाही आहे आणि जे अर्ज करू इच्छित आहेत ते देखील मित्रांनो अर्ज करू शकतात. परंतु त्यांना जे आहे एकच कंडिशन आहे, जे की ही जोपर्यंत अट असणार आहे तोपर्यंत आपल्याला हे सर्टिफिकेट खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण का हे सर्टिफिकेट आपल्याला त्यासोबत
जोडावं लागणारच आहे. तर बरेचसे विद्यार्थ्यांना जे आहे हे सर्टिफिकेट मिळत नाही आहे आणि सर्टिफिकेट मिळाल्यानंतर हे सर्टिफिकेट नेमकं कुठून भरून आणायचं आहे किंवा काय काय याच्यामध्ये माहिती फिलअप करायची आहे, त्यामुळे अनेक विद्यार्थी चुका देखील करत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये त्याबाबतच संपूर्ण काही माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर जाऊया आपण डायरेक्टली सर्टिफिकेटवर आणि सर्टिफिकेटची संपूर्ण काही माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे जे सर्टिफिकेट आहे हे तुम्हाला सिद्ध करण्यासाठी आहे की तुमची जी काही कॉलेज लेवलचं एज्युकेशन आहे, हां, आणि मुख्यतः जे मित्रांनो हे तुम्हाला दहावीचं नाही आहे, तर हे जे आहे जे की कॉलेज या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे त्यांनी डायरेक्टली की तुम्हाला या ठिकाणी जो आहे जो signature and seal of principal of the college and institutions, म्हणजे त्यांचा स्टाम्प आणि जो सिग्नेचर आहे तुम्हाला या ठिकाणी कॉलेजमधून आणावायचा आहे. म्हणजेच की तुमचं ग्रॅज्युएशन ज्या कॉलेजमधून झालं असेल त्यांच्यासाठीच हे मित्रांनो हे सर्टिफिकेट आहे. पदवीधर पदवी बेसिकवरच आपण अर्ज करत आहोत, त्यामुळे आपली पदवी जे की फर्स्ट अटेम्प्टमध्ये असणं आवश्यक आहे आणि त्यासोबत SSC देखील आपली फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर असणंच आवश्यक आहे. तर यामध्ये त्यांनी काय काय सांगितलं आहे, आपण माहिती कशी फिलअप करायची ते आज आपण थोडक्यात समजून घ्या. या ठिकाणी पाहू शकता, certificate this is to certify that Shri Shrimati and Kumari. तर या ठिकाणी जे काही तुमचं जेंडर असेल त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी टिकमार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आहे तुमचं या ठिकाणी जे की परिपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे, जे तुमचं नाव असेल या ठिकाणी. त्यानंतर is a bonafide student of dash college. त्यानंतर तुमचं ज्या कॉलेजमधून ग्रॅज्युएशन झालं असेल त्या कॉलेजचं तुम्हाला पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे या ठिकाणी कॉलेजवरती टिकमार्क करायचं आहे किंवा ज्या इन्स्टिट्यूटमधून तुमचं झालं असेल त्या इन्स्टिट्यूटला तुम्हाला टिकमार्क करायचं आहे. त्यानंतर समोर म्हटलं आहे की she is a continuing his her studies in this college institution with effect from. तर तुमचं जे शिक्षण वर्ष आहे ते तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. तर लक्षात ठेवून घ्या, या ठिकाणी तुमचं नाव आहे, या ठिकाणी तुमच्या कॉलेजचं नाव आहे आणि या ठिकाणी जे आहे तुमचं जे काही शैक्षणिक वर्ष आहे झालेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर म्हटलं आहे की ही आणि she has appeared for the. आता ही आणि शीमध्ये देखील खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज आहे. तर हीमध्ये तुम्हाला जर तुम्ही मुलगा असाल तर तुम्हाला हे टिक करायचं आहे आणि मुलगी असाल तर तुम्हाला शीवरती टिक करायचा आहे. तर तुमच्या जेंडरनुसार तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये समोर म्हटलं आहे की he and she has appeared for the dash examination and passed the examination by securing percentage. तर तुमची जी काही एक्झाम झालेली आहे ती या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे फायनलची, and examination and passed the examination by securing dash percentage. तर तुम्हाला जे काही फायनल पर्सेंटेज मिळाले तो तुम्हाला या ठिकाणी जे की टाकायचे आहे. त्यानंतर समोर पाहू शकता percentage of marks in the first attempt. तर फर्स्ट अटेम्प्टमध्ये तुम्हाला हे सर्व काही सिक्युरिंग मार्क्स मिळाले आहेत हे तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. तर हे सर्व काही बेसिक माहिती आहे जी की तुम्ही फिलअप केला असाल. त्यानंतर खाली म्हटलेलं आहे की during the course of his आणि her
Association with us, his and her behaviour and the conduct was satisfactory. म्हणजे काय तुमचे वर्तणूक आहे किंवा जी तुमचं वागणूक आहे ती सर्व काही समाधानकारक आहे अशी याचा अर्थ जे आहे ते शेवटच्या लाईनीमध्ये होतो. त्यानंतर जे आहे डेट आणि प्लेस तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर जे काही तुमचे प्रिन्सिपल असतील कॉलेजचे किंवा इन्स्टिट्यूशनचे, त्यांचा या ठिकाणी सिग्नेचर प्लस स्टॅम्प असणं आवश्यक आहे. आणि हे सर्व काही केल्यानंतर तुम्हाला त्याचं अटॅचमेंट करून BMCच्या Official Website लाच किंवा जे आहे तुम्हाला नंतर देखील हे सर्टिफिकेट मागितलं जाणार असेल. पण जे काही सध्याला प्रथम प्रयत्नामधली जी अट आहे त्यामध्ये तुम्हाला हे मेन्शन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आपण परिपूर्ण सर्व बाजूने आपण प्रयत्न करत आहोत की ही जी जाचक अट आहे ती लवकरात लवकर रद्द करण्यात आली आणि प्रत्येक उमेदवाराला कार्यकारी सहाय्यक म्हणजेच की लिपिक या पदासाठी अर्ज करता यावा असा मित्रांनो आपला सर्वांचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे जेव्हा मध्ये मित्रांनो तुम्ही ट्विटरवर देखील रिट्वीट करत चला, जेव्हा आम्ही तुम्हाला सांगू, तुम्ही आमच्या जर टेलिग्राम ग्रुपमध्ये असाल तर टेलिग्राम ग्रुपवरती मित्रांनो जेव्हा काही आम्ही तुम्हाला अपडेट जाऊ अशाच घटनांविषयी, त्यावेळेस मित्रांनो तुम्ही रिट्वीट करत चला, जेणेकरून यामध्ये लवकरात लवकर बदल व सुधार मित्रांनो येईल. तरी मित्रांनो BMCकडून जेव्हा काही हेल्पलाईनवरती कॉन्टॅक्ट करण्यात येतो त्यावेळेस मित्रांनो लवकरच जे आहे यामध्ये बदल होईल असं मित्रांनो सांगण्यात येत आहे. त्यामुळे अपेक्षा आपण करू शकतो की येणाऱ्या 2-3 दिवसांमध्ये यामध्ये 100% बदल होणारा असेल. आणि जर तुम्हाला हा फॉर्म हवा असेल तर मित्रांनो तुम्ही आपला ऑफिशियली टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपवरती मित्रांनो हा फॉर्म जो आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तिथून मित्रांनो हा फॉर्म डाउनलोड करून तुम्ही डायरेक्टली प्रिंटआउट देखील घेऊ शकता, काही इश्यू यामध्ये नाही आहे. तर मित्रांनो असा होता हा व्हिडिओ. जर यामध्ये अजूनही काही तुमच्या मनात शंका असतील तर मित्रांनो खाली कमेंट बॉक्सद्वारे कमेंट करून विचारू शकता किंवा मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही रिपीट एक वेळेस पहा, जेणेकरून तुम्हाला यामधली संपूर्ण काही माहिती मिळेल. तोपर्यंत मित्रांनो भेटूया आपण व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये. आणि BMCचे कार्यकारी सहाय्यकचे ऑलरेडी आपले लेक्चर देखील मित्रांनो आपण स्टार्ट केलेले आहे. जर तुम्हाला त्याचे अपडेट येत नसतील तर आपल्या चॅनलच्या व्हिडिओ जाऊन संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये आपण सर्व काही अभ्यासक्रम आपण कव्हर करत चाललेलो आहोत. आणि Study Material टेस्ट सिरीज देखील आपले आता उपलब्ध झाले आहे. तुम्ही सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घेऊ शकता. तर असा होता व्हिडिओ. जर आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.